भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष प्रविण दर्गोपाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रविण दर्गोपाटील मित्र परिवार व शंकरलिंग परिवाराच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी प्रभाग क्रमांक आठ, शंकरलिंग सांस्कृतिक भवन, गुरुवार पेठ या ठिकाणी मोफत महासेवा, मतदार नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती व लाडकी बहीण योजना, महिलांना मिळणार दर महिना पंधराशे रुपये या मोफत नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. मोफत महासेवा शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख मालक व भाजपा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते पांडुरंग काका दिड्डी, माजी नगरसेवक अमर पुदाले, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष प्रविण दर्गोपाटील, रवी अतनुरे, अमित कलबुर्गी, ऋषिकेश दर्गोपाटील, सिद्धलिंग केशेट्टी, भाजपा अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरी आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर लाभार्थ्यांना मोफत आधार card, Ayushman Bharat card, E Shram card, ration card, मतदार नोंदणी, लाडकी बहीण योजना नोंदणी करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले. प्रविण दर्गोपाटील मित्रपरिवार व शंकरलिंग परिवार आयोजित मोफत महासेवा शिबिरांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे, शहर उपाध्यक्ष प्रविण दर्गोपाटील यांनी केले. तदनंतर माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले.
ई सेवाचं आज इथं आयोजन केलं. यामध्ये द- ला- मुख्यमंत्री ला लाडकी बहीण योजना असू द्या, मतदार नोंदणी व त्याची दुरुस्ती व तसेच आधार कार्डावर नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड व तसेच ई श्रम कार्ड आणि रेशन कार्ड नोंदणी या सगळ्याचं एकत्रितपणे आज सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी बहीण योजना या योजनेच्या मार्फत एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षाच्या महिलांना आपल्याला दीड हजार रुपये मिळणार. ज्यांच्या घरात इन्कम टॅक्स पेयर नाही त्या सगळ्या लोक यामध्ये ला लागू होणार. त्यामुळं आज अनेक लोकांना माहिती नाही, पण प्रविण दर्गोपाटीलच्या मित्र परिवार वतीने गेल्या दोन चार दिवस झाले प्रत्येक ठिकाणी पॉम्पलेट्स वाजून बॅनर लावून आज इथं ई सेवा केंद्र आज एक चांगला प्रतिसाद याला मिळत आहे.
आज शंकरलिंग मंदिर या ठिकाणी प्रवीणजी दर्गोपाटील मित्र परिवार यांच्या वतीने सोलापूर भारतीय जनता पार्टी शहर उत्तर आमदार विजय देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध शासकीय योजना तसंच रेशन कार्ड दुरुस्ती, आधार कार्ड दुरुस्ती, त्यासोबतच मतदान नोंदणी अशा या मेगा शिबिर राबवण्यात येत आहे आणि उत्स्फूर्त नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. विशेष करून मुख्यमंत्री आदरणीय दे एकनाथजी शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजितदादा यांचं जे महत्त्वाकांक्षी योजना आहे, माझी लाडकी बहीण योजना, याच्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद भेटत आहे.
भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अ, प्रविण दर्गोपाटील यांच्या माध्यमातून आज अ, शंकरलिंग मंदिरात अ, लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अ, शुभा शुभारंभ तसंच मतदार नोंदणी असेल, आयुष्यमान कार्ड असेल, ई ई श्रम कार्ड असतील, या सगळ्याचं लोकांच्या सुविधेसाठी एकत्रितपणे शिबिर आयोजित केलं. या अ, शिबिरात स सर्वजण सहभागी झाले. अ,
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर उत्तरच्या शंकरलिंग मंदिरजवळ प्रभाग क्रमांक आठच्या वतीनं या ठिकाणी अ, भव्य अ, महा ई सेवा शिबिर आपण या ठिकाणी राबवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपल्याला या ठिकाणी ई श्रम कार्ड, आधार कार्ड आणि रेशनिंग कार्ड, प्रामुख्याने लाडली बहीण योजना आणि आयुष्यमान भारत असे इतर अनेक लोकांचे जे समस्या सेतूला जाऊन जिल्हा परिषदमध्ये जाऊन त्या ज्या ज्या ठिकाणी ते जाऊन ई महासेवा ठिकाणी त्यांचा जो रोजचा जो वेळ निघून जातो दिवसभराचा आणि पैसा पण जातो, या ठिकाणी पूर्णपणे आपण या ठिकाणी मोफत हा शिबिर राबवत आहोत. या ठिकाणी लोकांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं प्रभाग क्रमांक आठच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी लाभत आहे. व या ठिकाणी आत्ताच आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालकांनी आमचे मार्गदर्शक नरेंद्रजी काळे आणि किरणजी देशमुख युवा मोर्चाचे अध्यक्ष या ठिकाणी आताच भेटी देऊन गेले.
संयोजक पण आहे आणि लाडकी माझी लाडकी बहीण योजने त्यात लाभार्थी पण आहे. इथं प्रविण दर्गोपाटील अण्णा यांनी मोफत मोफत महाशिबिर सेवा आयोजित केले, त्यामुळे त्यांचा धन्यवाद करते.
या शिबिरात सोलापूर शहरातील नागरिक, महिला भगिनींनी मतदार नोंदणी, आधार card, Ayushman Bharat card, e Shram card, ration card, महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी ऋषिकेश दर्गोपाटील, मेघा केशट्टी, सुरेश बिज्जरगी, बसवराज स्वामी, विनोद पुकाळे, धनश्री मनुरे, गुरु निंबाळे, दशरथ बापट, रोहित इटगी, राजेश दिड्डी, प्रविण दर्गोपाटील मित्रपरिवार, शंकरलिंग परिवार व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अधिक परिश्रम घेतले.